नमस्कार, bhajan भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज सुंदर असं भारूड म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. माझा घरा एकराचा वाडा, त्याला कोण लावील फडा. माझा घरा एकराचा वाडा, त्याला कोण लावील फडा. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी गाई दोन, त्यांचं शेण काढील कोण. माझ्या घरी गाई दोन, त्यांचं शेण काढील कोण. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी म्हशी दोन, त्यांचं दूध काढील कोण. माझ्या घरी म्हशी दोन, त्यांचं दूध काढील कोण. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येण, घरी आहे एकटीच सून.
माझ्या घरी नातू दोन त्यांना जेवू घालील कोण. माझ्या घरी नातू दोन त्यांना जेवू घालील कोण. वारीला होत नाही येन घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन घरी आहे एकटीच सून. चल ग सखू वारीला जाऊ पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ग सखू वारीला जाऊ पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येन घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन घरी आहे एकटीच सून. माझ्या घरी सोन नान त्याची राखील करील कोण. माझ्या घरी सोन नान त्याची राखण करील कोण. वारीला होत नाही येन घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन घरी आहे एकटीच सून. चल ग सखू वारीला जाऊ पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ग सखू वारीला जाऊ पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येन घरी आहे एकटीच सून. वारीला होत नाही येन घरी आहे एकटीच सून. हो वारीला होत नाही येन घरी आहे एकटीच सून. धन्यवाद.